नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. महाराष्ट्राच्या शासकीय सेवेतील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ही बातमी आहे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारासंदर्भात. अनेकांना सरकारी नोकरीचे अप्रूप वाटते. सरकारी नोकरी म्हणजे लाईफ सेट असा अनेकांचा समज आहे. सरकारी नोकरीमधील सुरक्षितता, पगाराव्यतिरिक्त मिळणारे लाभ, निवृत्तीनंतर मिळणारे पेन्शन अशा सगळ्याच गोष्टी नवयुवकांना सरकारी नोकरीकडे आकर्षित करतात. मात्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी वेगवेगळे नियमही बनवण्यात आले आहेत. या नियमाचे पालन केले नाही तर त्यांच्यावर कारवाईसुद्धा होते. दरम्यान सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आता असाच एक नवीन नियम तयार करण्यात आला आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की केंद्र सरकारने महसूल विभागाच्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी फेस ऑफ जिओ फेन्सिंग प्रणाली अनिवार्य केली आहे. या नव्या प्रणालीमुळे आता कर्मचाऱ्यांची उपस्थिती कार्यालयातूनच नोंदवली जाणार आहे. दरम्यान केंद्रातील महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे राज्यातील महसूल विभागातील कर्मचाऱ्यांची देखील ही प्रणाली अनिवार्य करण्यात आली आहे. या नव्या प्रणालीमुळे आता कर्मचाऱ्यांची उपस्थिती कार्यालयातून नोंदवली जाणार आहे. दरम्यान केंद्रातील महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे राज्यातील महसूल विभागातील कर्मचाऱ्यांसाठी देखील ही प्रणाली अनिवार्य करण्यात आली आहे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या संदर्भात मोठी माहिती दिली आहे. महसूल विभागातील कर्मचाऱ्यांना ऑगस्टचा ऑगस्ट महिन्याचा पगार मिळणार नाही. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी फेस ऑफ जिओ फेन्सिंग सिस्टीमद्वारे हजेरी नोंदवलेल्या महसूल विभागातील कर्मचाऱ्यांना ऑगस्ट महिन्याचा म्हणजे सप्टेंबर महिन्यात मिळणारा पगार दिला जाणार असं स्पष्ट केलं आहे. याचाच अर्थ आता महसूल विभागातील कर्मचाऱ्यांची हजेरी नोंद जी पी एसद्वारे कार्यालयातच होणार आहे. विशेष म्हणजे या संदर्भातील शासन निर्णय लवकरच निर्गमित केला जाईल अशी सुद्धा माहि माहिती त्यांनी ती यावेळी दिली. या प्रणालीचा उद्देश प्रशासनातील पारदर्शकता, गतिशीलता आणि लोकाभिमुख सेवा वाढवण्याचा आहे असं देखील त्यांनी स्पष्ट केलं. एकंदरीत महाराष्ट्र राज्यातील महसूल विभागातील कर्मचाऱ्यांच्या जर फेस ऑफ जिओ फेन्सिंग सिस्टीमद्वारे हजेरी लावली नाही तर त्याला ऑगस्ट महिन्याचा पगार मिळणार नाही. याचा अधिकृत शासन निर्णय अजूनही जाहीर झाला नाही तरी पुढील महिन्यात म्हणजे ऑगस्ट महिन्याचा पगार हा या नव्या सिस्टीमद्वारे हजेरी नोंदवलेल्या कर्मचाऱ्यांना दिला जाईल असे निर्देश त्यांनी दिले असल्याने महिन्याच्या अखेरीस म्हणजे जुलै महिन्याच्या अखेरीस याचा शासन निर्णय जारी होऊ शकतो असा अंदाज व्यक्त केला जात आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.